हाय, हॅलो, नमस्कार. आत्ता माझ्यासोबत एका अशा चित्रपटाची स्टारकास्ट टीम आहे, स्टारकास्ट आहे, जे म्हणजे ज्या चित्रपटाला 12 आंतरराष्ट्रीय आणि 8 राष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत. अनेक फिल्म फेस्टिवल आणि कान्समध्ये सुद्धा हा चित्रपट जाऊन आलेला आहे. तर चला, तो चित्रपट म्हणजे ऊत भावनांचा उद्रेक. तर चला त्यांच्याशी संवाद साधूया. सगळ्यात आधी तुमच्या दोघांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन, कारण मी जसं म्हणाले की 12 आंतरराष्ट्रीय आणि 8 राष्ट्रीय पुरस्कार आणि ह्या चित्रपटामध्ये पहिल्यांदा तुम्हाला काम, म्हणजे पहिला तुमचा हा चित्रपट आहे.
Thank you.
तर जसं चित्रपटाचं नाव आहे ऊत भावनांचा उद्रेक, तुमच्या भावना आता कशा आहेत मला हे सांगा.
मी तर खूप जास्ती ओव्हरवेल्म्ड आणि खुश आहे, <laughs> कारण माझा पहिलाच चित्रपट आणि मला असं कॅरेक्टर मिळालं आहे जे मी स्वतः खूप जास्ती रिलेट करू शकते ज्याच्याशी. आणि जसा संवाद, जसा सहभोग मिळतो आहे लोकांकडून ना, खूप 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 हार्ट टच होते मला.
म्हणजे खूप छान रिस्पॉन्स मिळतोय सगळ्यांकडे.
<laughs> Thank you so much.
तुम्ही काय सांगाल, म्हणजे कसं वाटतंय? कारण आज जसं पदवी बघितली तर ॲडव्होकेट, निर्माता आणि ॲक्टर तिन्ही वेगवेगळे आहे.
ॲक्च्युली ह्यामागे मॅडम खूप संघर्ष आहे, खूप मेहनत घेतलेली आहे आणि जवळजवळ मी माझ्या आयुष्यातले 4 ते 5 वर्ष दिलेले आहेत प्रॉपर. कारण मला कसं आहे की प्रॉपर वेने मी गेलो, अभ्यास केला आणि त्याच्यानंतर मग मी मार्केटमध्ये उतरलो. ॲज अन ॲक्टर मी बरीच कामं केली, एकांकिका, स्किट, नाटकं. इवन मी हा स्टेज आज का निवडला त्याच्यामागे एक कारण आहे की 7 ते 8 वर्षापूर्वी मी माझा इथून संघर्ष सुरू केला होता रवींद्र नाट्य मंदिर. तिथून माझी इच्छा होती की माझ्या पहिल्याच चित्रपटाचं पोस्टर आणि गाणं ज्या स्टेजला मी बॅकस्टेजला कामं केलं आहे, कारण त्या कलाकाराचं कसं आहे की तो आनंद गगनात मावनासा असतो की मी 5-6 वर्ष प्रॅक्टिस किती मेहनत घेतली आणि त्याच रंगमंचावर माझ्या चित्रपटाचं पोस्टरचं अनावरण होतं आहे. त्यासाठी खरंच तुम्ही बोलू शकता की आत्ताच भावनांचा उद्रेक झालेला आहे माझ्या मनामध्ये. आणि मॅडम दुसरी गोष्ट की माझा पहिलाच चित्रपट कान्सला गेला, त्याच्यामुळे एक अभिमानही वाटतो की चलो मेहनत आपण घेतलेली ती कामी आली. इवन कान्सला पण मला खूप छान प्रतिक्रिया मिळाल्या तिकडच्या लोकांच्या की थोडंसं स्टोरी कन्सेप्ट आपला खूप वेगळा आहे आणि मी सिंगरही खूप छान छान सिंगर्स, म्हणजे मी निवडक कलाकार घेऊन निवडक सिंगर, कारण मला माहिती की नवीन चेहरे असल्यामुळे आपल्याला अजून काही करता येईल, चांगले स्ट्रॉंग प्लेअर काही टाकता येतील, त्याचा अभ्यास करून मग मी मॅडम याच्यामध्ये ॲज अन ॲक्टर आणि ॲज अ प्रोड्युसर मी उतरलो. फक्त एवढाच खूप त्रास झाला की एक एके ठिकाणी माझं बजेटिंग वाढत जायचं, मग मला ॲक्टिंग पण सांभाळायची आहे, रात्री मला परत सकाळी उठून अरे का काय आलं एवढं बजेट वाढलं, नाही नाही हे कमी करा, हे कमी करा, त्याच्यामुळे सगळी ती तारांबळ झाली. पण तरी पण मी या पिक्चरमध्ये, फिल्ममध्ये, चित्रपटामध्ये शरणमचं एक कॅरेक्टर प्ले केलं मेन लीड आणि त्याला मी बरोबर जस्टिस केलेलं आहे.
काय सांगणार की म्हणजे पोस्टर बघून खरं तर कळत नाहीये की हा ऊत नेमका कसा आहे आणि जसं म्हणाला की एकदम वेगळी स्टोरी आहे, तर नेमकी ही स्टोरी सामाजिक आहे की कुठेतरी लव्ह स्टोरी आहे?
दोन्ही त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन आहे स्टोरीमध्ये.
मी हा ॲक्च्युली चित्रपटाची वन लाईन अशी आहे की सामाजिक विषयावर भाष्य करणारा हा चित्रपट आहे आणि त्याचा मागचा हेतू असा आहे की समाज प्रबोधन घडवायचं आहे आम्हाला चित्रपटातून. कारण असं म्हणतात की चित्रपट हा समाजाचा एक आरसा आहे. जेव्हा प्रेक्षक थिएटरमधून बाहेर पडले तेव्हा त्यांना आम्ही विचार करण्यासाठी भाग पाडू की असंच नाही की मनोरंजन एक पार्ट आहेच, पण आपण चित्रपटातून सामान्य लोकांना काय देतो आहे हे त्याच्यामागचं गणित खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे मी हा पिक्चर स्टार्टिंगला हसवतो, नंतर रोमॅन्स आहे, थोडासा थ्रिल आहे, नंतर मग जो क्लायमॅक्स नंतर जे घडतं मग ते लोकांना विचार करणार, कारण अशा ज्या गोष्टी घडतात त्या आपल्या समाजाच्या आजूबाजूला घडतात, पण आपण त्याच्याकडे कानाडोळा करतो. तर आमचं एकच उद्दिष्ट आहे की ज्या ज्या गोष्टी घडतात त्याच्यावर त्वरित उत्तर द्या, की त्याला एक साथ घाला. असं आमचा छोटासा एक मार्मिक आमचा एक प्रयत्न आहे. Let's see.
तुझी भूमिका कशी आहे, काय सांगशील याबद्दल?
ॲक्च्युली माझ्या कॅरेक्टरचं आणि माझं लाईफस्टाईल खूपच जास्त सिमिलर आहे. म्हणजे ती खूप जास्त अनप्रिडिक्टेबल आहे आणि तिच्याबरोबर ज्या गोष्टी होतात त्या पण खूप जास्ती अनप्रिडिक्टेबल आहेत. सो थोडक्यात सांगायचं झालं तर तिला एक ताराला, माझ्या कॅरेक्टरला एक शेड नाही मिळत, तिला कमीत कमी 5-6 शेड्स आहेत. सो या.
तर तुमचं जस्ट म्युझिक लॉन्च आणि गाणं लॉन्च झालं, त्याच्यावरती तुम्ही लाईव्ह परफॉर्मन्स केला. तुमच्या दोघांची केमिस्ट्री खूप सुंदर दिसत होती चित्रपटात आणि स्टेजवर सुद्धा. तर कशी आहे ऑफ the screen ही तुमची केमिस्ट्री? तुम्ही दोघं जेव्हा एकमेकांना पहिल्यांदा भेटला तेव्हा काय होतं, म्हणजे कसे जज काही केलं किंवा काय विचार एक डोक्यात विचार काय आला पहिल्यांदा?
पहिलाच तर माझा विचार डोक्यात आला की एवढ्या हायटेड मुलाबरोबर मी काम कसं करू, बट त्यांनी मला खूप एन्करेज केलं आणि आम्ही अजूनही म्हणजे रिअल लाईफमध्ये आम्ही खूप चांगले फ्रेंड्स आहेत आणि आमची केमिस्ट्री एकदम जबरदस्त आहे.
ओके, तू काय सांगशील?
येस.
ॲक्च्युली खरं बोलायला गेलं तर ती रिअल लाईफमध्ये ताराच आहे, अशी अल्लड आहे, मस्तीखोर आहे आणि मी रिअल लाईफमध्ये शरणम एकदम सिन्सिअर, काम आपलं काम भलं आणि आपण भलं, असं एक प्रॉपरली कॅरेक्टर आहे. लहानपणापासूनच त्याला कष्टाची जाण असल्यामुळे तो सिरियस होता आणि इवन सेटमध्ये मला सिरियस राहावं लागलं, कारण दोन्ही बघायचं आहे, त्याच्यामुळे त्याही गोष्टी होत्या. एवढंच सांगू इच्छितो की ती रिअल लाईफमध्ये पण ताराच आहे आणि मी रिअल लाईफमध्ये माझाही स्वभाव शरणमसारखाच आहे.
ओके, मी एक ना रॅपिड फायर क्वेश्चन घेते, तुम्ही पटापट उत्तर मला दोघांनी द्यायची. मराठीतील आवडता अभिनेता आणि अभिनेत्री? तुझं कोण?
माझं मराठीतली अभिनेता अमृता खानविलकर आणि अभिनेता रितेश देशमुख.
ओके. एक मराठी वाक्य जे सेटवर तुम्ही वारंवार म्हणत होता ह्या चित्रपटातलं किंवा एखादं असं कॉमन वाक्य,
माझ्यासाठी कॉमन वाक्य,
की म्हणजे कॉमनली असं सेटवरती जास्ती ते वाक्य बोललं जात होतं तुझ्याकडून.
पॅकअप कधी आहे?
माझं की सुरुवात कधी लवकर करताय.
<laughs> म्हणजे एक सुरुवात तर एक पॅकअप कधी आहे. ओके, ऊत म्हणजे नेमका तुमच्यासाठी काय? हा चित्रपट नेमका काय तुझ्यासाठी?
माझ्यासाठी हा चित्रपट खूप महत्त्वाचा आहे. माझ्यासाठी माझं करिअर जे आहे ते त्याच्यावरती अवलंबून आहे. सो माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. <laughs> या.
तू काय सांगशील?
ऊत madam, obviously as an actor हा टर्निंग पॉईंट आहे लाईफमध्ये, कारण खूप मेहनत करून, मगाशी बोललो की खूप मेहनत करून तर कसं असतं की लवकर यश मिळालं की त्याची किंमत नसते, पण जेव्हा आपण ग्राउंड लेवलला उतरून जातो तेव्हा आपल्याला एक आदर असतो, एक रिस्पेक्ट असतो. त्याच्यामुळे मी भरपूर वेळ दिला आणि शेवटी तो दिवस ॲज अन आला की एक कलाकार स्वप्न असतं की 70 mmवर मोठ्या पडद्यावर हिरो म्हणून यायचं, तर ते माझं स्वप्न मॅडम एक पूर्ण होतं यावर्षी. त्याच्यामुळे खूप मी हॅपी आहे, एवढंच बोलू शकतो. आणि खरंच भावनांचा उद्रेक, मनामध्ये बोलतो ना, ऊत आला आहे, लवकरच येईल.
तुझं एक स्वप्न तर पूर्ण झालं. जसं तू म्हणाला की बॅकस्टेजवर होता आणि आता तू स्वतः ह्या चित्रपटाचा, ज्या चित्रपटामध्ये तू आहे त्याचं तू आज प्रदर्शन लॉन्चिंग करतोय. आता पुढची स्टेप कशी आहे? काय डोक्यात विचार आहे?
आता लवकरच मॅडम हा चित्रपट आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर जगभर प्रदर्शित करण्याचा माझा मोठा मी एक झेप घेतो आहे आणि लवकरच हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येईल. आणि लवकरच 2-3, जसं बोललो तुम्हाला की 5 गाणी याच्यामध्ये आहेत आणि एक गाणं तुम्हाला बोललो हरिहरन सरांनी गायलेलं आहे, एक अजय सरांनी गायलेलं आहे, एक आदर्श शिंदे साहेबांनी गायलेलं आहे आणि एक नवोदित कलाकाराला मी संधी दिली आहे. कारण ॲज अ प्रोड्युसर मला असं वाटतं की प्रत्येक कलाकाराला संधी दिली पाहिजे आणि त्यामुळे मी सिंगरला, एक नवोदित सिंगरला, कलाकाराला संधी दिलेली आहे.
पहिला सीन करताना किती रिटेक्स घेतले होते दोघांनी?
One take.
One take.
नाही, कारण आमचे डायरेक्टर आहेत, त्यांनी एवढी प्रॅक्टिस करून घेतली होती, त्यांची मेथड ट्रेनिंग होती की कारण आपल्याला, मी म्हणलं सर मला बजेट कमी करायचं आहे, 15 to 18 डेजमध्ये मला पूर्ण, मग बोलले की रिहर्सल करून घे, तू रिटेक देशील तर तुझं बजेट वाढणार नाही, ते तू ठरव. नमस्ते. ऊत वेरा फिल्म्स निर्मित भावनांचा उद्रेक हा चित्रपट सामाजिक विषयावर भाष्य करणारा चित्रपट आहे आणि समाज प्रबोधन घडवणारा हा एक चित्रपट आहे आणि हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतो आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर आम्ही हा चित्रपट संपूर्ण जगभरात प्रदर्शित करतो आहे. तर असेच आशीर्वाद, प्रेम आणि पाठिंबा असू द्याच. एक नवोदित जोडी त्यानिमित्ताने चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण करते, तर असंच प्रेम आणि भरभरून आशीर्वाद असावा. Thank you.
नक्की मूवी बघायला या. Thank you.
Thank you तुम्हाला दोघांना.